आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
गेल्या काही दिवसांपासून नाशिक शहरात गुन्हेगारीच्या घटनेत मोठी वाढ झाली आहे. चोरी, हत्या, दरोडा तसेच नागरिकांच्या मनात दहशत करण्यासाठी भर रस्त्यात गुंडांच्या टोळ्या धुमाकूळ घालत आहे. या टोळक्यांचा कायमचा बंदोबस्त करण्यासाठी पोलीस ही मोहिमा राबवत आहे. अशातच सातपूर पोलिसांनी धुमाकूळ घालणाऱ्या भाईंचा चांगलाच बंदोबस्त केला आहे. जुन्या भांडणाची कुरापत काढून दहशत निर्माण करणाऱ्या भाईंना पोलिसांनी अटक केली. इतकंच नाही तर या गुंडांनी घातलेली दहशत कमी करण्यासाठी पोलिसांनी त्यांची अशोकनगर परिसरातील राधाकृष्ण नगरपासून श्रमिक नगर येथे धिंड काढली. जुन्या भांडणाची कुरापत काढून संगनमत करून दिनांक 1 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 8:30 वाजेच्या सुमारास संजीवनी अपार्टमेंट, राधाकृष्ण नगर, भांबरे क्लासेसजवळ अशोकनगर येथे घरावर दगडफेक करून, शिवीगाळ करून लोकांना धमकवीत होते, तसेच दहशत निर्माण करत होते. त्याच अनुषंगाने सातपूर पोलिसांनी आरोपीचा माग काढून दोन आरोपींना अटक केली. गुन्ह्याच्या तपासकामी आरोपींना घटनास्थळी नेले. आरोपींची धिंड काढल्याने नागरिकांना दिलासा मिळाला. या प्रसंगी स्थानिक नागरिकांनी सातपूर पोलिसांचे आभार मानत आरोपीवर कडक कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. या प्रसंगी PSI Rahul Nalkande, गुन्हे शोध पथक अनिल आहेर, दीपक खरपडे, सागर गुंजाळ, योगेश गायकवाड, भूषण सेजवळ आदींनी ही कारवाई केली.
दनादना खिडकीच्या काचा फोडले त्यांनी आमच्या.
ती दहशतच कमी होण्यासाठी या ठिकाणी पोलिसांनी आज त्यांचे
पण मग तुम्ही असं केलं, त्यांची धिंड काढली त्यांनी, परत लोक आम्हाला मारलं. रात्री चाकू घेऊन आले होते, माहिती का आमच्यावर?
किती जण होते काल?
रात्री तिघ जण होते. घरावर दगड फेकले त्यांनी आणि असे मारायचे घेतो.
सुरुवातीला जेव्हा आले 7 वाजेला तेव्हा सहा जण.
कोयते त्यांच्याकडे, कोयतेच घेऊन आले होते. रिक्षा घेऊन घेऊन काल 4 वाजता रिक्षा भरून आले होते. पण आम्हाला अशी शंकाच नाही का आमच्यावर हल्ला करणार ते. असं वाटलंच नाही हल्ला करणार आहे असं.
हा नगरातला दहशतवाद संपला पाहिजे. चुकीचं करणाऱ्यांना ही शिक्षा झालीच पाहिजे. आज यांच्यावर प्रसंग आहे, उद्या कुठल्याही सामान्य नागरिकाला त्रास दिला जाईल. ही गुंडगिरी संपवली पाहिजे. गुंडगिरी आपल्या नगरात असता कामा नये.
मात्र
त्याबद्दल पोलिसांचं अभिनंदन. त्यांनी तात्काळ हालचाल केली, त्याच्याबद्दल पण त्यांनी त्यांचं कर्तव्य बजावलं आहे. मात्र असंच त्यांनी सतर्क राहून यापुढे ही कारवाई करावी आणि योग्य शासन द्यावं हे एवढंच बोलते मी.
हल्ला झाला त्या मुलांनी केला त्या आणि त्याच्यावर पोलिसांनी जी म्हणजे आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल मी पोलिसांचे आभारी आहे. आणि खरंच खरोखरच 24 तासाच्या आत त्यांनी कारवाई केली आणि कळून आले की आपले शासन खरंच म्हणजे की लोक जनहितार्थ खरंच चांगले आहेत.
काल तुम्ही ज्या भीतीखाली, दहशतीखाली तुम्ही होत्या, आज तुम्हाला असं मोकळं वाटतंय का?
हो, आज खरंच मोकळं वाटतंय, कारण खरंच पोलिसांनी म्हणजे 24 तासाच्या आत कारवाई केली. रात्री आमच्या घरी आले, आम्हाला सहकार्य केलं. रात्री म्हणजे घराच्या आजूबाजूला त्यांनी पहारा दिला. ते अर्धा ते एक तासाच्या आत म्हणजे घराभोवती चक्करही मारत होते की ते आरोपी परत येतात की काय. पण मग म्हणजे माझं असं म्हणणं आहे की ह्या अशा कार्टनला नाही का म्हणजे सोडलंच नाही पाहिजे, पण त्यांनी खरोखर करून दाखवलं असं.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.